बारावी बोर्डाच्या परीक्षेच्या उत्तरपत्रिका शिक्षिकेच्या घरात जळून खाक झाल्याची धक्कादायक घटना विरारमध्ये घडली आहे. दहा मार्चला विरार पश्चिमेच्या गंगूबाई अपार्टमेंटमध्ये ही घटना घडली. संबंधित शिक्षिकेनं बारावी कॉमर्सच्या उत्तरपत्रिका घरी नेल्या होत्या. मात्र घरात अचानक आग लागली आणि त्यात संपूर्ण उत्तरपत्रिकांचा गठ्ठा जळून खाक झाला. या घटनेमुळे विद्यार्थ्यांच्या निकालावर परिणाम होण्याची शक्यता वर्तवली जाते. मात्र शिक्षिकेनं पेपर तपासून गुणपत्रिका शाळेला सुपूर्त केल्याचं शिक्षण मंत्र्यांचं म्हणणं आहे.
ज्या प्राध्यापक महोदयांनी या पत्रिका उत्तरपत्रिका घरी दिलेल्या असतील त्यांच्यावर पण कारवाई केली जाईल. ज्यांच्या घरी ही घटना झालेली आहे त्यांच्यावर पण त्या ठिकाणी कारवाई केली जाईल.
शिक्षकांनी घरी उत्तरपत्रिका नेण्याची परवानगी नाही, मात्र बहुतांश शिक्षक नियम पाळत नसल्याचं समोर आलंय. हा म्हणजे विद्यार्थ्यांच्या भवितव्याशी खेळण्याचाच प्रकार आहे.